योगेंद्र थोरात यांचे नगरसेवक पद लागले सार्थकी. खाजा वस्तीचे रूप पालटले. 9 गल्ल्यांमधील रस्ते झाल्याने नागरिकांमध्ये समाधान. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 20 मधील खाजा वसाहतमधील अंतर्गत सर्व रूप आता पालटलं आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी 2018 साली निवडून आल्यानंतर खाजा वसाहतीचा कायापालट केला. याआधी विस्तारित भाग म्हणून खाजा वसाहतीची ओळख होती, पण आता या खाजा वस्तीमध्ये अनेक सुधारणा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी करून दिल्या आहेत.
रेल्वेच्या पटरीच्या पलीकडे खाजा वसाहत असल्याने या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सुद्धा गेली अनेक वर्ष ताटकळत राहिला होता, पण पाण्याचा प्रश्न देखील त्यांनी मार्गी लावला आहे. तर खाजा वस्तीमधील 9 गल्लीमधील मुख्य रस्ता, त्याच गल्लीमधील सर्व उपरस्ते आणि हायवे लगत खाजा वस्ती असून देखील येथील 100 फुटी रोड हा हायवेला अनेक वर्ष जोडला नव्हता, पण योगेंद्र थोरात यांनी पाठपुरावा करून 100 फुटी रोड हा हायवेला जोडल्याने नागरिकांची वेळेची देखील बचत झाली. ना भूतो ना भविष्य अशी खाजा वस्ती आता सुधारणा झाली आहे. तर खाजा वस्ती येथील सर्व रस्ते हे योगेंद्र थोरात यांच्या नगरसेवक फंडातून झाले आहेत. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून गल्ली नंबर 2 मधील मेन रोड होऊन गटारीच्या कामानिमित्त काही गल्ल्यांची उपरस्ते राहिले होते. गटारीची कामे पूर्ण झाल्याने आज ख्वाजा वसाहतमधील सर्व उपरस्त्यांची कामे आज पूर्ण झाली आणि येथील स्थानिक नागरिकांच्या हस्ते आज रोडचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी 9 गल्ल्यांमधील मेन रोड आणि गल्लीतील उपरस्ते केल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त करत फटाक्यांची आतषबाजी करत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा पुष्पहार घालून सत्कार केला
जवळपास सगळीच कामं झाली होती, मात्र गटारच्या लाईनसाठी 1-2 गल्ल्या राहिल्या होत्या, त्या पण आज आपण 4 गल्ल्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. या 2 नंबर गल्लीमध्ये प्रमुख रस्ता आणि उपदहा रस्ते म्हणजे ज्या गल्ल्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. अशाच प्रकारे खाजा वस्तीतील 9 गल्ल्या आणि त्यांचे उपरस्ते हे सगळे पूर्ण झालेले आहेत. लहान मुली, महिला डोक्यावर घागर घेऊन फिरत होत्या, पाण्यासाठी रेल्वेकडे जात होत्या, त्या लोकांच्या डोक्यावरची घागर पण आपण कायमची उतरवलेली आहे. मुलांना चांगल्या शिक्षणासाठी मागं शाळेची व्यवस्था केलेली आहे, हॉस्पिटलची व्यवस्था केलेली आहे, सर्वच व्यवस्था. आणि आता मुलांना सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे मागं आपण टर्फ पण मंजूर केलेला आहे. माझ्या मते मिरज, सांगली, कुपवाडमध्ये कोणत्याही वार्डात खेळण्यासाठी टर्फ उपलब्ध नाही, पण आमच्या या प्रभाग 20मध्ये मुलांना खेळायसाठी आपण टर्फची पण व्यवस्था केलेली आहे आणि ते पण लवकरच उभारण्यात येईल. नामदार माननीय सुरेशभाऊ खाडेसाहेब यांना पण खाजा वसाहतमधनं बऱ्याच मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. त्यामुळं मी परत एकदा नागरिकांचा आभार मानतो आणि अशीच त्यांनी साथ द्यावी.
आणि त्यांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.